भातकुली तालुक्यात येत असलेल्या वाठोडा शुक्लेश्वर या गावातील सभागृहात एकात्मिक बालविकास सेवा अंतर्गत राष्ट्रीय पोषण अभियान सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आयोजित कार्यक्रमात आजी आजोबांचा वाढदिवस साजरा करून त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी उपस्थित महिला बालकल्याण प्रकल्प अधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील ग्रामपंचायत सभागृहामध्ये एकात्मिक बालविकास सेवा राष्ट्रीय पोषण अभियान सप्ताह घेण्यात आला आहे. सावित्रीबाई फुले यांच्या फोटोच्या आणि प्रतिमेचे पूजन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय पोषण अभियान अनुषंगाने वयोवृद्ध आजी आणि आजोबा यांना भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. लहान बालकांना आणि गरोदर मातांना पौष्टिक आहार कशा पद्धतीने द्यावा यावर प्रतिभा मदनकर, महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. अंगणवाडी सेविकासह सेविका यांनी एकात्मिक बालविकास मातांची आणि बालकांचे धान्यापासून रांगोळी तयार केल्याने या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नागरिकांनी रांगोळीकडे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपसरपंच माया बुरघाटे, प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामविकास अधिकारी विकास वैद, अंगणवाडी सेविका सुनीता बोळके, मंगला गुडके, सुमन परिहार, वैशाली पांडे, अंगणवाडी सेविकासह सेविका, आशा सेविका तसेच विद्यार्थी आणि गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.